वणीतील कीर्तीनगर भागात एक दिवस वीज पुरवठा बंद झाल्यानं संपूर्ण रात्र अंधारात घालवावी लागली. संतप्त महिलांनी अधिकारी कार्यालयात नसताना निवेदन दरवाजावर चिटकवत तीव्र संताप व्यक्त केला आहे. वणीतील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात आल्यानंतर कनिष्ठ अभियंता कार्यालयात नव्हते, कार्यालय बंद होते. 7 जुलैला दुपारी 2च्या दरम्यान या भागातील वीज पुरवठा बंद पडला. वीज पुरवठा बंद झाल्यानं या भागातील नागरिकांचे हाल झाले. वीज पुरवठा बंद असल्यानं पाण्याची अडचण निर्माण झाली. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता उडवाउडवीचे उत्तर देण्यात आल्यानं संबंधित महिलांनी सांगितलं. रात्री वीज पुरवठा चालू होणारच नाही असं सांगितल्यानंतर सकाळी अनेक महिला आक्रमक होत कार्यालयामध्ये आल्या होत्या. त्यांनी वीज संदर्भामध्ये समस्यांचा पाढा वाचत अनेक दिवसांपासून या भागात विजेचा लपंडाव सुरू असल्याचं सांगितलं. अधिकचा प्रवाह वाढवल्यानं अनेकांची वीज वरील उपकरणं जळाली असून विजेच्या कमी जास्तीच्या दाबानं मागील अनेक दिवसांपासून लोक त्रस्त आहेत. 7 जुलैला या भागातील डीपी जळाली तेव्हापासून वीज पुरवठा बंद होता. महावितरण कंपनी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता 8 जुलैला दुपारपर्यंत बसवले जाईल असं सांगण्यात आलं. अनेक दिवसांपासून या डीपीमध्ये वारंवार तांत्रिक बिघाड होत होता, तरी ती जळाल्यानं या ठिकाणी नवीन डीपी बसवण्यात आली असून वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला असल्याचं कनिष्ठ अभियंता मुळकर यांनी सांगितलंय. संबंधित महिलांना समजावून सांगत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांनी केला असून यावेळी वैशाली मराठे, रुपाली कासारे, श्वेता दुसाने, सरिता जाधव, वैशाली पवार, गीता चव्हाण आणि अनेक महिला उपस्थित होत्या.
आम्ही कीर्तीनगरमधून आलेलो आहे निवेदन घेऊन आणि ते साहेबच हजर नाही. आम्ही 3 तासापासून इथे साहेबांची वाट बघतोय, म्हणून आता हे निवेदन आम्ही इथे दरवाजाला लावून देतोय आणि लवकरात लवकर आमच्या लाईटीची काय समस्या आहे ती यांनी दूर करावी.
हा ना.
वारंवार त्रास होतो लाईटीचा. मग काल 2 वाजेपासून लाईट गेलेली आहे, अजून लाईट नाहीये आणि अजून पण लाईट येणार नाही बोलतोय.
मग पाणी येणार होतं आमचं, ते पण आलेलं नाही इथं लाईट.
आमच्याकडे 5-5 दिवसांनी पाणी येतं, घरात नुकसान होतं. हा येऊ द्या बाया, बघू आम्ही. मग आलो आम्ही आता.
हा, साहेबांनी यायला पाहिजे होतं ना आमच्या समोर
साहेब कुठे? साहेबांनी हजर राहायला पाहिजे होतं ना.
आम्हाला एक तास झाला इथं येऊन.
आता.
बरं, एक वेळेचा त्रास असतो तर ठीक आहे, नेहमीचाच त्रास झालेला आहे हा. किती सहन करायचा? आणि घरातली एवढी नुकसान होते, ती भरपाई कोणी करायची? त्याला का पैसे लागत नाही रिपेअर करायला?
5-6 महिन्यापासून लाईटच क्लिअर नाही आमच्याकडं.
महिन्यापासून प्रॉब्लेम आहे हा. आणि इथं यायचा का हा पहिला चक्कर नाही, हा भरपूर वेळेला झालेला आहे असं.
2-3 वेळेस येऊन नाही झालं आमचं.
2-3 टाइम आमचे चक्कर झालेले ना.
माणसं पण येऊन जातात,
सकाळी रोज लाईट डिम राहते.
मग पाणी आलं का मोटरी
तेवढं पुरतं तेवढं हो बोलतात फक्त.
तोंडी निवेदनही भरपूर देणं झालं.
बंदच पडून जाता.
हा, मग फोन करून करून आम्ही वैतागलोय आता.
मग आणि आता 5 दिवसांनी पाणी केलेलं आहे, त्याच्यात मोटरी चालत नाही.
पाणी येत नाही नळाला, त्याच्यात मोटरीचा प्रॉब्लेम आहे सगळा.
पाणी वापरायचं कसं आम्ही?
पायलापच लागत नाही.
चालतच नाही.
चालत नाहीये.
आणि जास्त वेळ जर लावली की लगेच जळून जाते मोटर.
आता बघा, यांची बोर बिघडली, त्यांची मोटर बिघडली, आमची गिरण बिघडून गेली.
मग आता ते साहेबांका आणून ठेवा इथं, साहेबांना म्हणा द्या रिपेअर करून तुम्ही.
ते कोण रिपेअर करून देईल?
तर मग निदान वायरमॅननी पण काहीतरी केलं पाहिजे ना.
बरोबर आहे ना.
Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोरवणी.